राज्यात महायुती सरकार येण्याआधी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की शेतकऱ्यांचे पूर्ण कर्जमाफी करू. मात्र आता अजित पवार म्हणतात की मी असं कोणत्याही भाषणात बोललो नव्हतो आणि सुप्रिया सुळेंनी सुद्धा म्हटलं की अ, कर्जमाफी केली पाहिजे, पण मात्र ते गुंजा करत आहेत.
शेतकरी सगळ्यात मूर्ख आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार. मागचं सरकार होतं, त्याच्या मागचंही सरकार होतं, त्यांनी कर्जमाफी देतो, इंटरेस्ट माफी देतो, आम्ही तुमचा सातबारा कोरा करतो. मी मूर्ख याच्यासाठी म्हणालो शेतकऱ्याला की त्यांनी पुन्हा सत्तेवरती कोणाला आणलं आणि आता कशाला रडत बसलाय? शेतामध्ये तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे, दुसरं तिसरं उगवणार नाहीये. त्याच्यामुळे जे माफी माफी करणारं सरकार नाही ते आता सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही माफी करणार नाही म्हणत असतील तर नवीन काही आहे. निसर्गाच्या नियमाच्या विरोधात तुम्ही जर वागणार असाल तर ते भोगावं लागतं.
मनोज
शेतकऱ्यांनी याचा पहिल्यांदा असणारा विचार केला पाहिजे. सत्य बोलल्यामुळे असणारे लोक मला शिव्या घालतील याची मला अजिबात पर्वा नाहीये. एकनाथ शिंदे मला ज्यावेळेस पाहायला आले माझ्या सर्जरी नंतर, त्यावेळेस त्यांना असं मीच विचारण्यात आलं होतं की तुम्ही हे महिलांना पन्नास टक्के सूट दिली आहे, त्याच्यामुळे एस टी किती लॉसमध्ये गेलेली आहे. ते त्या त्यांचं उत्तर असं होतं की प्रकाशराव उलट झालेलं आहे की पन्नास टक्के महिलांना सूट दिल्यामुळे महिला प्रवासी मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि दीडशे कोटी जे दिवसाला लॉसमध्ये झाली जाणारी लालपरी जी आहे ती आता दिवसाला म्हणजे महिन्याला चाळीस कोटी प्रॉफिटमध्ये आली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आज आपण असणारा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून पाहतोय की त्यांनी असणारा एस टी महामंडळाची वाढ केली अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्या मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवायचा, अगोदरच्या की आत्ताच्या? आकडेवारी ज्यावेळेस मी एस टी महामंडळाची ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस मी असं म्हणेन की एकनाथ शिंदेने जी माहिती दिली ती माहिती खरी होती की महिलांना पन्नास टक्के सूट दिल्यानंतर सुद्धा त्यांचा प्रवास वाढला आणि एस टी महामंडळ जे आहे ते प्रॉफिटमध्ये आला अशी परिस्थिती आहे.
वीज बिल
प्रॉफिटमध्ये असणारं एस टी महामंडळ मुख्यमंत्र्यांनी हे पहिल्यांदा सांगावं की तुम्ही ही सामान्य माणसाचं ट्रान्सपोर्टिंगचं साधन आहे, त्याला तुम्ही पंधरा टक्क्यांनी वाढवलं का ह्याचा खुलासा पहिल्यांदा करा. नाही तर आता असताना फॅशन झालेली आहे की जो मुख्यमंत्री येतो त्याच्या मनाला येतं तो तो वाढवत बसतो, पण मी का वाढवलंय हे तो सांगायला तयार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा लोकांचा भुर्दंड आहे. मी सामान्य माणसाला सांगणार आहे की तुम्ही असं बीजेपीला निवडून दिलेलं आहे, पूर्ण मेजॉरिटी दिलेली आहे, त्याच्यामुळे या महिन्यामध्ये पेढे वाटा आणि एप्रिल महिन्यामध्ये रडायला तयारीत राहा, अशी असणारी परिस्थिती तुमच्यावरती येणार आहे.
संतोष देशमुख हत्याकांडानंतर आता आज मुंबईमध्ये मोर्चा निघतायत, कसं पाहता? दुसरीकडे एसआयटीने म्हटलं की वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी त्यांनी न्यायालयात अर्ज देखील केला.
मी असं म्हणेन की एकदा कारवाई सुरुवात झाली आणि ज्या मागण्या आपण मागितलेल्या आहेत त्या एकदा पूर्ण झाल्या की मग त्या पूर्णत्वाला मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्याच्यावरती यंत्रणा उभी केलेली आहे, तिला पूर्णत्वाला घेऊन जाणं हे त्याच्यातलं महत्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतोय. ज्यावेळेस झालं त्यावेळेस काहीच करायचं नाही, पण त्याच्या सगळं झाल्यानंतर मग मोर्चे आणि हे हे जे काढण्याचं मी त्याला ढोंग दतुरा असं म्हणतो, हे जे चाललेलं आहे ते मला वाटतं या ठिकाणी थांबवावं. मी असं म्हणेन की देशमुखाच्या संदर्भातली केस वेगळी आहे, सूर्यवंशीच्या संदर्भातली असणारी केस वेगळी आहे. देशमुखांच्या याच्यामधला असणारा सरकार मान्य करायला तयार नव्हतं, पण सूर्यवंशीच्या संदर्भातलं शासन जे जे आणि ज्या ज्या रीतीने आरोपी तिथले असणारे अरेस्ट होतील या दृष्टीने असणारा जे केलेलं आहे त्याची कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. आम्हाला जे असणारं ज्युडिशियल कमिशन जे पाहिजे होतं काय का कोमिंग ऑपरेशनच्या संदर्भातलं, काय का तिथे असणारं तुम्हाला ज्याला हे म्हणतो आपण की रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करावी लागते, ती आता मला वाटतं त्या ठिकाणी झालेली आहे. एकच वाद तिथे राहिलेला असेल सूर्यवंशीच्या संदर्भातला मी असं म्हणतो की आम्ही असणारं त्याचं वय घेताना तो किती कमवू शकतो हे लक्षात घेतलं आणि त्याला अनुसरून आम्ही असणारं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी मागितलं. पण शासनाने नेहमीप्रमाणे सरकारी चूक आहे ही न लक्षात घेता कॉम्पन्सेशन देण्याचा असणारा जो मार्ग अवलंबलेला आहे तो अवलंबलेला मार्ग त्या ठिकाणी चुकीचा असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बाया गेल्या.
हे आम्ही आता त्याच्या कॉम्पन्सेशनची जी केस आहे आणि त्याच्या तिथल्या कारवाईची जी केस आहे ती आम्ही ह्युमन राईट्स कमिशनकडे त्या ठिकाणी घेऊन गेलेलो आहोत आणि अपेक्षा आम्ही बाळगतोय की ह्युमन राईट कमिशन असताना त्याला न्याय देईल अशी असणारी परिस्थिती आहे.
राज्यात महायुती सरकार येण्याआधी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की शेतकऱ्यांचे पूर्ण कर्जमाफी करू, मात्र आता अजित पवार म्हणतात की मी असं कोणत्याही भाषणात बोललो नव्हतो आणि सुप्रिया सुळेंनी सुद्धा म्हटलं की कर्जमाफी केली पाहिजे, पण मात्र ते गुंजा करत आहेत.
शेतकरी सगळ्यात मूर्ख आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार. मागचं सरकार होतं, त्याच्या मागचंही सरकार होतं, त्यांनी कर्जमाफी देतो, इंटरेस्ट माफी देतो, आम्ही तुमचा सातबारा कोरा करतो. मी मूर्ख याच्यासाठी म्हणालो शेतकऱ्याला की त्यांनी पुन्हा सत्तेवरती कोणाला आणलं आणि आता कशाला रडत बसलाय? शेतामध्ये तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे, दुसरं तिसरं उगवणार नाहीये. त्याच्यामुळे जे माफी माफी करणारं सरकार नाही ते आता सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही माफी करणार नाही म्हणत असतील तर नवीन काही आहे? निसर्गाच्या नियमाच्या विरोधात तुम्ही जर वागणार असाल तर ते भोगावं लागतं.
मनोज
शेतकऱ्यांनी ह्याचा पहिल्यांदा असताना विचार केला पाहिजे. सत्य बोलल्यामुळे असणारे लोक मला शिव्या घालतील याची मला अजिबात पर्वा नाहीये.
मनोज जरांगे पाटील आजपासून पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेला आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची त्यांची मागणी आहे.
आता ही दस वर्ष जरांगे पाटील असं धरायचं की काय म्हणायचं? जरांगे पाटील जसा शेतकरी दोषी आहे तसं तुम्ही सुद्धा दोषी आहात हे लक्षात घ्या. जे तुम्हाला मान्य करायला नव्हते त्यांनाच तुम्ही असताना सत्तेवरती बसवलेलं आहे. देवेंद्र फडणवीसला तुम्ही टार्गेट केलं पण बीजेपीला टार्गेट केलेलं नाही आणि बीजेपीलाच तुम्ही सत्तेवरती बसवलेलं आहे की जे बीजेपी तुम्हाला असताना सर्टिफिकेट द्यायला तयार नव्हतं. बाबासाहेब एक फार चांगलं वाक्य म्हणाले होते, या देशामध्ये लोक इंटेलिजंट आहेत का? ते म्हटले प्रचंड इंटेलिजंट आहे. तिथल्याच पत्रकारांनी.